संपूर्ण भारत देश टीबीमुक्त झाला पाहिजे यासाठी पूर्ण देशभर हे अभियान चालू आहे. या अभियानाअंतर्गत तळेगाव, देवगाव खवणे, वडगाव, नायगाव इतर गावे टीबीमुक्त झाली पाहिजे यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र दहिफळ खंदारे अंतर्गत नायगाव ग्रामपंचायत कार्यालय येथे दिनांक एक सप्टेंबर रोजी मोफत एक्सरे काढण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा आरोग्य विभागाकडून पथक येणार आहे. यामध्ये मोफत एक्सरे आणि तपासणी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच श्रीमती चंद्रकला सूर्यवंशी यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्ष सरपंच अविनाश राठोड तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपसरपंच नामदेव फुफाटे, आरोग्य सहाय्यक इकडे आणि ग्रामसेवक बी एस गवळी हे राहणार आहेत. शिबिरासाठी येणाऱ्या व्यक्तीने आपले आधार कार्ड सोबत घेऊन यावे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश राठोड यांनी केले आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, नायगाव.
नमस्कार, मी अविनाश श्रीरामजी राठोड, माजी सरपंच नायगाव. संपूर्ण भारतभर टी बी मुक्त अभियान चालू आहे. उद्या एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी नायगाव ग्रामपंचायतच्या वतीनं मोफत एक्सरे शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आपल्या शिवारातील नायगाव, तळेगाव, केहाळवडगाव, द देवगाव खवणे इतर गावांनी या शिबिराला आपली प्रार्थनीय उपस्थिती राहून या कार्यक्रमाची, या शिबिराची शोभा वाढवावी आणि जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.